रितेश नावाचा एक तरुण ट्रक ड्रायव्हर रात्रीच्या वेळेस त्याचा ट्रक अनलोड करण्यासाठी एका कंपनीकडे चालला होता आणि त्याच्या या वाटेमध्ये बरेचसे घाट रस्तेसुद्धा लागतात, जे बऱ्याचदा सुनसान असतात. पण रितेशला या सगळ्या रस्त्यांची सवय होती, कारण ऑफकोर्स तो त्याचा नेहमीचा रस्ता होता आणि या प्रवासामध्ये सुद्धा तो काही एकटा नव्हता. त्याच्याबरोबर ताडे आडनावाचा एक हेल्परसुद्धा होता आणि ते दोघे नेहमीप्रमाणे ट्रकमध्ये गाण्याचा मोठा आवाज करत त्या घाट रस्त्याने जात होते. सगळं काही नॉर्मल होतं आणि त्या दोघांचं लक्षसुद्धा समोर रस्त्याकडे होतं आणि तितक्यात रितेश जोराचा ट्रकला ब्रेक मारतो. ब्रेक मारल्यानंतर रितेश ताडेकडे वळून बघतो तर ताडे हा बेशुद्ध पडला होता. आता रितेश नेमकं काय पाहतो आणि पाहिल्यानंतर सुद्धा त्यांच्यासोबत पुढे त्या प्रवासामध्ये काय काय भयानक घटना घडतात, अशा घटना ज्यावरती दाट शक्यता आहे की तुमचा कोणाचाच विश्वास बसणार नाही, इतक्या भयानक घटना. आणि आजच्या या स्टोरीचा सगळ्यात भयानक प्रसंग या व्हिडिओच्या शेवटी आहे आणि हा तोच प्रसंग आहे ज्याच्यामुळे रितेश आणि ताडे दुसऱ्याच दिवशी त्यांची नोकरी सोडून देतात. सो नमस्कार, माझं नाव आकाश आणि तुम्ही पाहताय akashikhorror, एक असा चॅनल ज्याला अजूनही बऱ्याच लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे. सो तुम्हीही त्यापैकी असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता सबस्क्राईब केलं तर सरळ जाऊयात आपण आपल्या आजच्या आबितीकडे, जी मला शेअर केली आहे माझे सबस्क्रायबर रितेश याने. तर रितेश सोबत हा प्रसंग 2016 साली घडला होता. एप्रिल मेचा टाईम होता आणि खरं तर त्याला त्या दिवशी अजिबात बरं वाटत नव्हतं, पण तरीसुद्धा तो कामावरती आला होता. आणि नेमकी सुट्टी होण्याच्या वेळेसच कंपनीमधला एक सुपरवायझर ज्याचं नाव राणे होतं, तो रितेशला बोलतो की आज रात्री तुला ट्रिप मारावी लागेल. रितेशने तर हातच वरती केले की मला नाही जमणार, मला अजिबात बरं वाटत नाही आहे. यावर राणे सांगतो की बाकीचे एक दोन ड्रायव्हर सुट्टीवरती गेलेत, प्लीज यावेळेस ॲडजस्ट कर आणि आज रात्रीचं लोकेशनसुद्धा बाकी ठिकाणांपेक्षा जवळ आहे आणि तुला ओव्हरटाईमसुद्धा मिळेल. आता रितेशच्या मनामध्ये कितीही नाही असलं तरीसुद्धा त्याला त्या सुपरवायझरला हो बोलावंच लागतं. आता रितेश चालला म्हटल्यावर त्याच्यासोबत ताडेलासुद्धा यावंच लागतं. यानंतर ते दोघे जेवण करून रात्री साधारण 11 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करतात. त्यांना त्यांच्या लोकेशनवरती पोहोचून गाडी अनलोड करण्यासाठी रात्रीचे 3 वाजणार होते, त्यामुळे ते रस्त्याने खूप सावधानपूर्वक जात होते. त्यांच्या ट्रकच्या केबिनमध्ये मोठ्या मोठ्याने गाणी सुरू होती आणि बघता बघता ते लोक घाटाच्या एंट्री पॉईंटपाशी येतात. रितेश आपला ट्रक साईडला घेतो, कारण त्या दोघांनाही आता चहा पिण्याची तलब झालेली असते आणि हीच काय एक चहाची एकुलती एक टपरी त्यांना इथे भेटणार होती, कारण बाकी घाटामध्ये सुनसान रस्त्याशिवाय त्या दोघांना काहीच दिसणार नव्हतं.
एक्सेप्ट ती गोष्ट जी तुम्हाला आता थोड्या वेळामध्ये कळेल. तर रितेश आणि ताडे ट्रकच्या खाली उतरतात आणि त्या चहावाल्यापाशी जातात आणि तो चहावाला त्यांच्या चांगल्या ओळखीचा होता, कारण ऑफकोर्स तो त्यांचा नेहमीचा रस्ता होता आणि हे लोक नेहमी इथे थांबायचे. आणि त्या चहावाल्याचं नाव होतं संतोष. आणि संतोष चहा बनवत असताना रितेशला डायरेक्टच बोलतो की मालक, आज जरा ट्रक सावकाश जाऊ द्या. रितेश चकित होऊन विचारतो की का रे बाबा, असं काय आज? यावर संतोष सांगतो की काही नाही, आज अमावस्या आहे ना म्हणून बोललो. आणि संतोष आणखी पुढे काय बोलणार तेवढ्यातच ताडे त्याला थांबवत बोलतो की चुप रे, आम्ही काय आज पहिल्यांदा चाललोय का? ताडेच्या अशा बोलण्यावरती संतोष एकदम चुप होतो. ते दोघे चहा पितात आणि ट्रकमध्ये बसायला जातात आणि पुन्हा संतोष मागून आवाज टाकत बोलतो की मालक सावकाश जा. ट्रकमध्ये बसल्यानंतर रितेश आणि ताडे एकमेकांकडे बघतात आणि बोलतात की याला काय झाले आज, हा असा वेगळाच बोलतोय, काय दारू वगैरे पिला होता की काय माहिती आज. हाऊएवर या दोघांनाही संतोषच्या बोलण्याचा तीळ मात्रही फरक पडत नव्हता, कारण रितेशचा स्वभाव एकदम निर्भीड होता, कोणालाही न घाबरणारा आणि ड्रायव्हर लाईन्समध्ये असाच स्वभाव लागतो. आणि ताडेसुद्धा थोडासा तसाच होता, त्याचाही अमावस्या पौर्णिमा अशा गोष्टींवरती अजिबात विश्वास नव्हता. अल्दो या दोघांच्याही मनात थोडीशी भीती तरी नक्कीच निर्माण झाली असेल असं मला वाटतं. असं फायनली आता त्या दोघांचाही प्रवास त्या घाटामधून सुरू होतो आणि हवेमध्ये एक वेगळीच भयभीत करणारी ऊर्जा निर्माण होते. रितेशला तो ट्रक अगदी परफेक्ट येत होता, पण थोड्याशा वळणावरती सुद्धा रितेश आता बिचकत होता आणि ताडेला देखील खूपच विचित्र वाटत होतं. आणि असं का होतं याचं उत्तर या दोघांकडेही नव्हतं. ते दोघेही एकटक समोरच्या येणाऱ्या रस्त्याकडे पाहत होते आणि तितक्यात एका वळणावरती खूप मोठा आवाज होतो. रितेश कसाबसा त्याचा ट्रक कंट्रोल करतो आणि साईडला घेतो. त्याच्याकडून एक छोटीशी जरी चूक झाली असती तर ते दोघेही त्यांच्या ट्रकसोबत खाली खोल दरीमध्ये असते. त्यांच्या ट्रकचा एक टायर फुटला होता. ते दोघेही झालेल्या घटनेमुळे सरळ डोक्याला हात लावतात. त्यांच्याकडे एक्स्ट्रा टायर तर होताच आणि त्या दोघांना तो कसा चेंज करायचा आहे हे सुद्धा माहिती होतं. आता संपूर्ण घाटामधून त्यावेळेस एकही गाडी ये जा करत नव्हती. आता तुम्ही स्वतः इमॅजिन करा की तुम्ही अशा ठिकाणी अडकला आहात ज्याच्या डाव्या साईडला खोल दरी आहे, दूर कुठेतरी लाईट टिमटिम करतीये, सोबतीला रातकिड्यांचा आवाज आहे आणि संपूर्ण घाटामध्ये कुठल्याच प्रकारचा प्रकाश नाही आहे. संपूर्ण घाटामध्ये फक्त काळोख आणि तुम्ही अडकलाय. आता ही कंडिशन ड्रायव्हर लोकांना तर नवीन नसतेच, पण इथे रितेश सोबत हा प्रकार पहिल्यांदाच घडत होता. आता ते दोघेही जास्तीचा वेळ वाया न घालवता सरळ ट्रकला जॅक लावतात आणि टायर बदलायला सुरुवात करतात. आणि हे काम करत असताना ते दोघेही त्या चहावाल्याला कोसू लागतात की त्यानेच नाट लावली आपल्याला.
नाहीतर आत्तापर्यंत आपल्यासोबत असं कधी झालेलं नाही आहे. ताडे आता जरा ट्रकच्या मागे जातो आणि खाली रस्त्याकडे बघायला लागतो की नक्की कशामुळे टायर फुटलाय आपला म्हणून. आणि खाली बघितल्यानंतर त्याला दिसतं की रस्ता तर एकदम साफ आहे, ना कुठला खड्डा, ना कुठला खिळा, ना कुठलं काहीच, एकदम साफ. मग बहुतेक ट्रकमध्ये लोड असल्यामुळे हा टायर फुटला असावा असा अंदाज ताडे लावतो, जो की I guess बरोबर होता. आता ताडे जेव्हा खाली वाकून रस्ता बघत होता तेव्हा त्याच्या पाठीमागून त्याला आणखी एक आवाज येतो, एका दुसऱ्या ट्रकचा. तो लगेच मागे वळून बघतो तेव्हा त्याला घाटामध्ये खालच्या रस्त्यावरती दोन हेडलाईटचे प्रकाश दिसतात. आणि हे पाहिल्यानंतर त्याला जरा बरं वाटतं की या काळ्या अंधाऱ्या सुनसान रस्त्यावरती आपण एकटे नाही आहोत. इकडे खाली रितेशला सुद्धा हा ट्रकचा आवाज आला होता. ताडे पुन्हा रितेशसोबत टायर बदलायला त्याची मदत करतो. रितेश सांगतो की त्यांना टायर बदलायला एक 20-25 मिनटं लागले असतील, पण तो खालचा ट्रक काही अजून त्यांच्यापाशी पोहोचला नव्हता. आणि या गोष्टीवर ते थोडेसे चकित होतात की अजूनपर्यंत तर तो ट्रक यायला हवा. ते दोघे रस्त्यावर थोडे मागे जातात आणि खाली वाकून घाटाच्या रस्त्याकडे बघतात आणि त्यांना तेच दोन हेडलाईटचा प्रकाश आणि तो ट्रकचा आवाज खालच्या रस्त्याने येताना दिसतो, जो त्यांनी मगाशी पाहिला होता. आणि हे पाहिल्यानंतर ते दोघेही शॉक्ड होतात. त्यांना अजिबात कळत नाही की हे नक्की काय चालू आहे, कारण त्यांना ट्रक तर वरती येताना दिसतोय, त्याचा आवाज येतोय, त्याचे हेडलाईट्स दिसत आहेत, मग त्यांच्यापर्यंत हा ट्रक पोहोचत का नाहीये हेच काही त्यांना कळत नव्हतं. कारण खालून कुठल्याही गाडीला त्यांच्यापर्यंत यायला फक्त 10 मिनिटं लागले असतील, पण आता 10 मिनिटाच्या वर झाले होते आणि हा ट्रक काही त्यांच्यापर्यंत अजून पोहोचला नव्हता. म्हणूनच ते ठरवतात की आता आपण इथे 10 मिनिटे थांबूयातच आणि त्या येणाऱ्या ट्रकची वाट बघूयात. आणि आता इंटरेस्टिंगली 10 मिनिटं थांबल्यानंतरही तो ट्रक फक्त त्यांना खाली दिसत होता, वरती येताना दिसत होता, पण त्यांच्या जवळ काही पोहोचत नव्हता. आणि यावरती ताडे आणि रितेशला कळून चुकतं की आपल्यासोबत काहीतरी विचित्र प्रकार घडतोय, कारण असं काही होणं शक्यच नाही आहे. इनफॅक्ट आता त्या दोघांना त्या घाटामधून पळ काढण्यासाठी एवढंच काही ते कारण लागत होतं. ते दोघे पटकन ट्रकमध्ये बसतात. रितेश ट्रक चालू करतो, बट ॲज युजल अशा वेळेस अशा ठिकाणी बऱ्याच लोकांसोबत जे होतं ते यांच्यासोबतही घडतं, म्हणजेच तो ट्रक काही आता चालू होत नाही. आता अशाच ठिकाणी कशी एखादी गाडी नेमकी बंद पडते यावरती इन्व्हेस्टिगेटर्स सांगतात की निगेटिव्ह एंटिटीजला कशावर तरी सर्व्हाइव्ह करायचं असतं, मग ती फोनची बॅटरी असो किंवा गाडीची बॅटरी असो, ज्या ज्या ठिकाणी या एनर्जीज या एंटिटीज असतात त्यांना काहीतरी कन्झ्युम करावं लागतं. म्हणूनच तुम्ही जर का एखाद्या ठिकाणी गेलात आणि तुमच्या फोनची बॅटरी सडन ड्रॉप होतीये तर समजून जा तुमच्या आजूबाजूला एखादी निगेटिव्ह एंटिटी आहे. आणि असाच काही प्रकार या दोघांसोबत झालाय असं मला वाटतं.
असो, आता बऱ्याचदा रितेश ट्रकला स्टार्टर मारून चालू करण्याचा प्रयत्न करू लागतो, पण तो ट्रक काही चालू होत नव्हता. ताडे लगेच खाली उतरतो आणि ट्रकचं बोनेट उघडून इंजिनमध्ये चेक करू लागतो, पण त्याच्या माहितीनुसार इंजिनमध्ये सगळं काही अगदी नॉर्मल होतं. तो बाहेरूनच रितेशला बोलतो की मला तर इथे सगळं काही नॉर्मल दिसतंय, तू एक काम कर, परत स्टार्टर मारून बघ. यावर रितेश स्टार्टर मारतो आणि ताडे पुन्हा इंजिनमध्ये इकडे तिकडे डोकावू लागतो आणि तितक्यात एक थंड वाऱ्याची झुळूक ताडेच्या मानेवरती येऊन धडकते आणि त्यामागूनच एक खूप भयानक आणि भारदस्त आवाज येतो, ती वायर चेक कर. हा आवाज ऐकल्यानंतर ताडे तर डचकतोच आणि लगेच मागे वळून पाहतो तेव्हा त्याला दिसतं की त्याच्या समोर एक माणूस उभा आहे, साधारण 50 वय असलेला. ताडे त्याला थोडंसं बिचकत विचारतो की तुम्ही कोण आणि तुम्ही इथे काय करताय आत्ता? यावर तो माणूस सांगतो की माझ्याही ट्रकचा टायर फुटला आहे, पण माझ्याकडे एक्स्ट्रा टायर नाही आहे आणि म्हणूनच मी घाटाच्या खाली चाललो आहे. इकडे रितेश ताडेला आवाज टाकतो की काय चालू आहे, एवढा वेळ का लागतोय? यावरती ताडे बोलतो की खाली येऊन स्वतः बघ. रितेश जेव्हा ट्रकच्या खाली उतरतो तेव्हा त्याला दिसतं की ताडेसोबत आणखी एक माणूस उभा आहे, जो कसा प्रकट झाला याचं उत्तर या दोघांकडे नव्हतं, कारण समोरून कोणीही आलं असतं तर ते रितेशला दिसलंच असतं. रितेश आता त्या माणसाचं वर्णन असं करतो की तो दिसायला एकदम नॉर्मल असतो, एक 50 वर्षीय ड्रायव्हर जसा असतो अगदी तसाच हा माणूस दिसत होता. ढेर पुढे आलेली, टक्कल पडलेला आणि एक्सपिरियन्स वाटत होता. ताडे त्याला सांगतो की यांचा पण टायर फुटला आहे आणि आता ते घाटाच्या खाली चालले आहेत. ताडेच्या या बोलण्यावरती रितेश थोडासा चकित होतो, कारण घाटाच्या खाली आता त्यांना कुठे टायर मिळणार आहे आणि ही गोष्ट तो त्या माणसाला सुद्धा बोलून दाखवतो. यावर तो माणूस पुन्हा त्याच्या भयान आवाजामध्ये बोलतो की टायर तर नाही मिळणार, पण मी खाली आराम करायला चाललोय. ताडे आणि रितेश त्याच्या या उत्तरावर होकारार्थी मान हलवतात आणि तो माणूससुद्धा काहीच न बोलता त्यांच्यापासून दूर जायला लागतो आणि जाता जाता मध्येच थांबतो आणि मागे वळून बोलतो की जरा सावकाश जा, आज अमावस्या आहे. रितेश आणि ताडेला पुन्हा जोराचा धक्काच बसतो, कारण या माणसाचं असं बोलणं काहीतरी दर्शवित होतं आणि हे दोघेही आता जाम घाबरले होते. आता त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे ताडे त्या वायरला काहीतरी करून बघतो आणि रितेशला बोलतो की तू पटकन स्टार्टर मारून बघ, आपल्याला इथून लवकर निघायचं आहे. आणि रितेश अगदी तसंच करतो. तो ट्रकला स्टार्टर मारतो आणि त्यांचा ट्रक आश्चर्यकारकरित्या चालू होतो. ते दोघेही खूप आनंदित होतात आणि पटकन त्या घाटामधून जायला निघतात. त्यांच्या ट्रकच्या केबिनमध्ये एक वेगळ्याच प्रकारची भयानक शांतता असते, जी पुढे जाऊन भंग पावते, कारण एक अर्धाच तास पुढे गेल्यानंतर त्यांना एका वळणावरती लोकांची गर्दी दिसते. रितेश त्या थोड्या लोकांच्या गर्दीमधून पुढे जातो आणि ट्रक साईडला जाऊन थांबवतो आणि ते दोघेही खाली उतरून त्या गर्दीकडे येतात. तिथे आल्यानंतर ते गर्दीमध्ये विचारू लागतात की नक्की काय झालं इथे. यावर त्या गर्दीमधला एक जण सांगू लागतो की 1-2 तासापूर्वी एका ट्रकचा टायर फुटला आणि त्याचं संतुलन बिघडून तो खोल दरीत कोसळलाय. रितेश बोलतो की त्या ट्रकचा ड्रायव्हर. यावर तो माणूस बोलतो की तो ड्रायव्हरसुद्धा त्या ट्रकसोबतच गेला आणि मला नाही वाटत तो आता जिवंत असेल म्हणून. रितेश आणि ताडेच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्यांच्या हृदयाचे ठोके लोखंडावरती हातोडा मारल्यासारखे वाजत होते आणि यातच ताडेची नजर बाजूला जाते, जिथे एक माणूस डोक्याला हात लावून बसला होता. त्या माणसाचं डोकं फुटलं होतं आणि त्याच्या हातापायाला लागलं होतं. आसपासचे लोक असे बोलत होते की हा पण त्या ट्रकमध्येच होता, पण याने वेळेत उडी मारली आणि हा थोडक्यात बचावला. रितेश आणि ताडे आता त्या माणसापाशी जातात. तो माणूस रडत होता, विवळत होता. लोकांनी विचारणा केल्यावरती त्याने त्याचा फोन काढला आणि त्या ट्रक ड्रायव्हरचा फोटो दाखवला आणि जसा तो फोटो हे दोघेजण पाहतात तसा ताडे जागेवरती उलटीच करतो, कारण हा तोच माणूस होता जो मगाशी त्यांना भेटला होता. रितेश ताडेला सावरतो आणि त्याला घेऊन त्यांच्या ट्रकच्या दिशेने जातो आणि ट्रकमध्ये बसल्यानंतर पुन्हा ते घाबरत घाबरत आपल्या प्रवासाला सुरुवात करतात. आता त्यांच्यासोबत त्या घाटामध्ये काय काय प्रकार घडला यामधले एकही गोष्ट ते त्या लोकांना सांगत नाही, कारण या गोष्टींवरती त्यांचा स्वतःचाच विश्वास बसला नव्हता, मग लोकांचा कसा बसेल. ते दोघेही डोळ्यात तेल घालून समोरचा येणारा रस्ता बघू लागतात आणि तितक्यात घाटामध्ये एक तीव्र गायतोंडी वळण येतं आणि त्याच वळणावरती त्यांना तोच माणूस उभा दिसतो आणि तो माणूस त्यांच्या ट्रकला आता हात करत होता. रितेश जसा त्या माणसाला पाहतो तसा तो डचकून गाडीला जोरात ब्रेक मारतो आणि इकडे ताडे बेशुद्ध होतो. रितेश एक 4-5 सेकंद प्रोसेसच करण्यासाठी घेतो की हे नक्की काय चालू आहे आणि जसं त्याला क्लिक होतं की आपण इथे थांबणं चुकीचं आहे तसा तो ट्रकला फुल रेस करतो आणि सरळ घाटाच्या खाली येतो. घाटाच्या खाली आल्यानंतर रितेश त्यांच्या लोकेशनवरती जातो जिथे त्याला गाडी अनलोड करायची होती आणि या सगळ्या प्रवासादरम्यान रितेश सारखा ताडेला आवाज टाकत होता, त्याच्यावरती पाणी मारत होता आणि शेवटी तेव्हा कुठे जाऊन त्याला शुद्ध येते. शुद्धीवर आल्यानंतर तो रितेशलाच विचारतो की मला काय झालं होतं आणि तो माणूस कुठे आहे. यावर रितेश सांगतो की तो माणूस मागेच राहिला आहे, आपण खूप पुढे आलो आहे. आता हा सगळा प्रकार त्यांच्यासोबत रात्रीच्या 3 वाजता घडला होता. आता दुसऱ्या दिवशी ते त्यांच्या सुपरवायझरला फोन लावतात आणि त्याला कळवतात, आम्ही दोघे पण नोकरी सोडतोय.
तर असा काहीसा भयानक अनुभव त्या दोघांना त्या घाटामध्ये आला. आणि असा काही भयानक अनुभव कोणासोबतही होऊ शकतो, तुमच्यासोबतसुद्धा किंवा माझ्यासोबतसुद्धा. अल्सो गाईज, मी एक नवीन चॅनल उघडला आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सो तुम्ही त्यावरती जाऊन सबस्क्राईब करू शकता, म्हणजे I mean कराच. आणि या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.